आनंद चॅरिटेबल ट्रस्ट निष्ठेची महादहीहंडी. मुंबईसाठी हिंदुहृदयसम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मृतिप्रीत्यर्थ एक लाख अकरा हजार एकशे अकरा मानाची हंडी अखिल मालपा गोविंदा पथक, डोंगरी मुंबई यांना मिळाला. ठाण्यातील गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे स्मृतिप्रीत्यर्थ एक लाख अकरा हजार एकशे अकरा मानाची हंडी हे ठाण्यातील चार मंडळ गौरीशंकर सिद्धिविनायक ठाणे गोविंदा पथक, ओम साई गोविंदा पथक ठाणे, सायबा गोविंदा पथक ठाणे, सिंगनगर राजा गोविंदा ठाणे यांना मिळाला. महिलांसाठी माँसाहेब मीनाताई ठाकरे स्मृतिप्रीत्यर्थ एकावन्न हजारांची हंडी शिवतेज महिला क्रीडा मंडळ यांना मिळाला. या दहीहंडा उत्सवाला एकशे आठहून अधिक मंडळांनी सहभाग घेतला होता. त्यातील सलामी देणाऱ्या मंडळांना उत्तेजनार्थ रोख बक्षिसे देण्यात आली. आमदार सुनील शिंदे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान त्यावेळी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, भारतीय सैन्य दलातील योद्धा पुरस्कार सैनिक उपस्थित होते. तसेच शिवसेना सचिव आदेश बांदेकर, उपनेते गुरुनाथ खोत, संपर्क प्रमुख नरेश मणेरा, दिवा संपर्क प्रमुख रोहिदास मुंडे, जिल्हा प्रमुख केदार दिघे, महिला जिल्हा संघटक रेखाताई खोपकर, नीलम धवन, कळवा मुंब्रा विधानसभा संघटिका पुष्पलता भानुशाली, कळवा समन्वयक माजी नगरसेविका निलिमाताई शिंदे, ठाणे उपजिल्हाप्रमुख कृष्णकांत कोळी, सुनील पाटील, कल्याण उपजिल्हाप्रमुख विजय देसाई, समन्वयक संजय तरे, ठाणे शहर प्रमुख प्रदीप शिंदे, दिवा शहर प्रमुख सचिन पाटील, मुंब्रा शहर प्रमुख विजय कदम, ठाणे उपशहर प्रमुख सचिन चव्हाण, वसंत गव्हाळे, परिवहन सदस्य राजेंद्र महाडिक, विधानसभा संघटक चंद्रकांत विधाते, संजय ब्रीद, प्रमिलाताई भांगे, नगरसेविका नंदिनी विचारे, नगरसेवक मंदार विचारे तसेच सर्व विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली.